जत तालुक्यातील मुचंडी कोट्टलगी रस्त्यावर ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला खड्ड्यात उलटल्यानं झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर एक गंभीर जखमी झाला. हा अपघात गुरुवार दिनांक 9 रोजी सकाळी 8 वाजता घडला. अभिषेक विनोद आरेकर वयवर्ष 22 आणि सलमान सिकंदर मुक्केरी वयवर्ष 19, दोघे राहणार चिकट्टी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव अशी मृतांची नावं आहेत. तर मुत्तू अशोक गौडर वयवर्ष 20 हा गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अभिषेक आणि सलमान आणि मुत्तू हे ट्रॅक्टरनं मुचंडीस येत होते. कोट्टलगी रस्त्यावर नियंत्रण सुटल्यानं ट्रॅक्टर रस्त्याकडेला घसरून 15 ते 20 फूट खोल खड्ड्यात कोसळला. अपघातात अभिषेक आरेकर आणि सलमान मुक्केरी यांचा जागीच मृत्यू झाला तर मुत्तू गौडर हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर जत ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच जत पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातात ट्रॅक्टरचा चक्काचूर झालाय. या प्रकरणी अधिक तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.